काँग्रेसनं विधानसभा निवडणुकीत 105 जागा लढवल्या, पण त्यापैकी केवळ 16 जागांवर विजय मिळवता आला. हा पराभव पक्षासाठी लाजिरवाणा ठरला. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहून आपल्याला पदमुक्त करण्याची मागणी केली आहे. यानंतर महाराष्ट्र काँग्रेसमध्ये मोठे बदल होणार असल्याचे देखील संकेत मिळतात. काँग्रेस आता प्रदेशाध्यक्ष म्हणून युवा चेहरा देण्याचा विचार करत आहे आणि यामध्ये दोन प्रमुख नावं पुढे आली आहेत. कोल्हापूरचे आमदार असलेले सतेज पाटील आणि सांगलीचे आमदार विश्वजित कदम. आता हे दोघेही त्यांच्या कामगिरीमुळे आघाडीवर मानले जात आहेत. कोल्हापूरमधील आमदार सतेज पाटील यांनी जिल्हाध्यक्ष म्हणून काम करताना मोठं यश मिळवलंय. त्यांनी विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यात 4 आमदार निवडून आणले. तसेच पुणे शिक्षक मतदारसंघातून काँग्रेसला आमदार निवडून आणण्यातही त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. याशिवाय शाहू महाराज छत्रपती यांना लोकसभेत निवडून आणण्यासाठी त्यांनी केलेल्या प्रयत्नांची दखल घेतली जाते. त्यामुळे त्यांचं नाव जास्त चर्चेत आहे. दुसरीकडे सांगलीचे आमदार विश्वजित कदम यांनी लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार विजयी होण्यासाठी मोठी मेहनत घेतली. राज्यातील महायुतीच्या करिश्म्याला न जुमानता त्यांनी काँग्रेसला मोठ्या प्रमाणात यश मिळवून दिलं. त्यांची रणनीती आणि काम करण्याची पद्धत पाहता काँग्रेसला उभारी देण्यासाठी त्यांच्या नावावरही विचार केला जाऊ शकतो. काँग्रेसला महाराष्ट्रात पुन्हा उभं करण्यासाठी युवा नेतृत्व गरजेचं आहे असं पक्षश्रेष्ठींचं मत आहे. सतेज पाटील आणि विश्वजित कदम हे दोघेही युवा, तडफदार आणि कार्यक्षम नेते आहेत. त्यामुळे यापैकी कोण प्रदेशाध्यक्ष होणार हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. नव्या प्रदेशाध्यक्षांच्या निवडीसाठी दिल्ली हायकमांडकडून हालचाली सुरू आहेत. या निवडीमुळे काँग्रेसला आगामी लोकसभा निवडणुकीसाठी नवी दिशा मिळण्याची शक्यता आहे. पण या नव्या चेहऱ्याला संघटना बळकट करताना मतदारांचा विश्वास कसा मिळवता येईल यावर काम करावं लागेल. काँग्रेसला महाराष्ट्रात उभारी देण्यासाठी सतेज पाटील किंवा विश्वजित कदम यांच्यापैकी एकाला प्रदेशाध्यक्ष दिलं जाईल अशी चर्चा सध्या राजकीय पटलावर सुरू आहे. या निवडीनं पक्षाला नवी ऊर्जा मिळेल का हे येणाऱ्या काळातच कळेल. तुम्हाला काय वाटतं, कोणता नेता काँग्रेसचा महाराष्ट्रातला चेहरा बदलायला सक्षम आहे? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी आपल्या सिविक मिररच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.